Audio Jungle.
राजस्थानातील अजमेर शहरामध्ये हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती गरीब नवाज यांच्या आठशे तेराव्या उर्स मुबारकचा उत्साह मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळाला. लाखो भाविकांनी या पवित्र सोहळ्यात हजेरी लावली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चादर पाठवून आपल्या श्रद्धा व्यक्त केल्या. या उर्समध्ये देशभरातील तसंच परदेशातील भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. हक मोईन या जयघोषात दरगाह परिसर गुंजून गेला होता. गरीब नवाज यांच्या लंगरमध्ये भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी सार्वभौम एकात्मतेसाठी खास दुवा करण्यात आली.
Audio Jungle.